Natak Bitakच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारची घंटा वाजवा.
नमस्कार, मी अभिराज शिंदे तुम्हा सर्वांचं the Natak Bitak शोमध्ये स्वागत करतोय आणि आज आपल्यासोबत एक नवीन टीम आहे, नवीन नाटकाची टीम आहे. हो सॉरी, नाटकाची टीम नाही आहे पण नाटकाच्या संदर्भात काम करणारे लोक आहेत, म्हणजेच मोरया इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंटचे शिशिर आणि प्रफुल्ल गायकवाड आज आपल्यासोबत आहे. तुम्हा दोघांचंही खूप खूप स्वागत.
Thank you.
बरं, तुम्ही आज आपल्या कार्यक्रमामध्ये का आहात किंवा आपण एकत्र गप्पा का मारतोय, कारण तुमचा एक इव्हेंट आहे हास्याविष्कार, ज्याचं पर्व दुसरं लवकरच येत आहे. पण मुळात मला सांगा की हास्याविष्कार जे पहिलं होतं ते काय होतं, त्याची निर्मिती कशी झाली आणि एकंदरीत ती आयडिया कोणाची होती?
हास्याविष्कार मागच्या वर्षी बेसिकली स्टार्ट झालं आणि त्याचा बेसिक जॉनर हा कॉमेडी आहे. म्हणजे आत्तापर्यंत बघत मराठी रंगभूमीवर बरीच सिरियस नाटकं वगैरे अशी, हॉरर नाटकं वगैरे अशी झालेली, कॉमेडीही झालेली आहेत. पण एक कॉमेडी शो ज्यामध्ये एक स्टोरी कंटिन्यू करता बऱ्याच स्टोरी घेता येतील, त्यातून हास्याविष्कारची निर्मिती झाली आहे. मागच्या वर्षी जेव्हा आम्ही हास्याविष्कारचं पहिलं पर्व केलं त्याच्यामध्ये एक दीर्घांक होता, एक एकांकिका होती. दीर्घांकाचं नाव हाऊसगुल, एकांकिकेचं नाव बॉम्ब चिकी चिकी बॉम्ब. आता या दोन्ही एकांकिका जवळपास स्टेट लेवलला बरीच प्राइजेस मिळवलेल्या होत्या. त्यानंतर त्या आम्ही त्या परफॉर्म केल्या ॲज अ शो म्हणून. तर त्यावेळेस लोकांना खूप जास्त आवडल्या, म्हणजे लोकांनी खूप जास्त आम्ही एक्सपेक्ट केला नव्हता त्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला आम्हाला. आणि त्यानंतर तो शो झाल्यानंतर आम्हाला कॉल्स आले, पुढचं पर्व कधी करताय? आम्ही विचार केला, अरे पर्व करतो म्हणजे याचे शो कंटिन्यू लावणं आम्हाला पॉसिबल नव्हतं, कारण तसं बघायला गेलं बॅकअप नव्हता. आम्ही ठरवलं की पर्व करूयात, पण किमान वर्षाला एक पर्व झालं पाहिजे या दृष्टीने करू. मग त्यानुसार पर्व करायचं ठरवले आणि आत्ता दुसरं पर्व घेऊन आलो. याच्यामध्ये बेसिक फोकस हा स्किट्सवर आहे. स्किट्स चला हवा येऊ द्यामध्ये होतात, कॉमेडी एक्सप्रेसमध्ये होतात, पण थिएटरमध्ये, रंगभूमीवर किंवा नाट्यगृहामध्ये पहिल्यांदा होणार आहेत. एका शोमध्ये 2.5 तास कंटिन्यू स्किट्स होणार आहेत.
प्रफुल्लने सांगितलं की स्किट्स आहेत आणि मराठी रंगभूमीवरती किंवा कुठल्याच रंगभूमीवरती स्किट्ससाठी 3 तास डेडिकेटेड शो असा आतापर्यंत झाला नसावा आणि आपण कदाचित पहिले असू त्यामध्ये. सो ही स्किट्स कोणकोणते आहेत आणि ह्या स्किट्स बसवतानाचा एक्सपिरियन्स कसा आला?
बेसिकली स्किट्सची डेफिनेशन किंवा परिभाषा किंवा अर्थ म्हणायचा झाला तर हसवून लोकांना एक सोशल मेसेज देणे थोड्या वेळात, 10 मिनटं आपण म्हणतो की त्याच्यात एक वेगवेगळे इश्यूज घेतले जातात. म्हणजे सध्या खड्डे भरपूर आहेत किंवा सरकारकडून
म्हणजे सर्वसामान्य माणसांचे जनरल इश्यूज.
इश्यूज हे असतात. तर हे हसवून लोकांना शेवटच्या वाक्याला फक्त डोळ्यात पाणी आणणे हा बेसिक अर्थ आहे प्रहसनांचा. तर ह्यात तुम्हाला छक्कड बघायला मिळेल, जी अण्णाभाऊ साठेंनी महाराष्ट्र जेव्हा संयुक्त होणार होता त्यावेळेस गायली गेलेली आहे, त्या फॉर्ममध्ये स्किट आहे. त्याच्यानंतर पोवाडा आहे, मग भारूड आहे, मग तुंबडी आहे, म्हणजे जे बहिर्जी नाईक गावागावात वेषांतर करून सांगायचे हा फॉर्म. पण हे फॉर्म घेऊन यावर सरकॅझम म्हणजे विरोधाभास ज्याला आपण म्हणतो ते सादर करून स्किट सादर करणे 10 मिनिटं, हा मूळ उद्देश आहे हास्याविष्कार 2चा.
हास्याविष्कार 2 कधी आहे, कुठे आहे, किंवा आम्हाला घ्यायचे असेल त्याचे तिकीट्स तर ते कुठे मिळते?
हास्याविष्कार 2 गडकरी रंगायतनला होतोय 25 जूनला, रविवारी. रविवार आहे बेसिकली.
रविवार आहे 25 जून.
गडकरी रंगायतनमध्ये करतोय. तिकीट रेट म्हणजे सध्याच्या मराठी रंगभूमीवर बघितलं नाटकांचे रेट हे 300 250 असेल. आमचा रेट फक्त 150 रुपये.
अरे वा.
एका तिकिटाची किंमत 150 आणि दुसरं तिकीट आहे 120. हे दोन तिकिटांचे रेट्स आहेत. आणि 2.5 तासाचा जवळपास कार्यक्रम आहे. गॅरंटी एवढी आहे की माणसं खुर्च्यांवर पडतील एवढ्या हसतील.
हे जे काही एकंदरीत स्किट्स आहेत किंवा हा जो काही अख्खा कार्यक्रम आहे ते कोणीतरी लिहिलं असेल, कोणीतरी साकारलं असेल, तर ह्याचे कोण आहेत, लेखक कोण आहेत त्या सगळ्या स्किट्सचे?
या स्किटचे writer and director Vinod Jadhav आणि सुधीर आंबोले, म्हणजे ज्याला इंडस्ट्रीमध्ये बाबूदादा म्हणून ओळखलं जातं, ते दोघं आहेत. त्यांनी मागच्या जवळपास 3 ते 4 वर्षामध्ये जेवढे स्किट्स लिहिले, डिरेक्ट केले आणि ते वेगवेगळ्या स्पर्धांमध्येही परफॉर्म झालेत. फॉर एक्झाम्पल युनिव्हर्सिटीचं मुंबई युनिव्हर्सिटी युथ फेस्टिवल होतं, तिथे परफॉर्म झालेत. SNDT युनिव्हर्सिटीचं युथ फेस्टिवल होतं, तिथे झालेत. Then zonal नॅशनलचे जे युथ फेस्टिवल्स होतात तिथे परफॉर्म झालेले आहेत आणि त्यांना प्राइजेससुद्धा मिळालेले आहेत. सो हे मागच्या 3 वर्षातला त्यांच्याकडे जो रेकॉर्ड होता, त्यांनी लिहिलेला, डिरेक्ट केलेला, तो सगळा आम्ही त्यांच्याकडून घेतला आहे आणि तसे आम्ही परफॉर्म करतो. आणि त्याच्या म्हणजे त्यांनी जे जे सेट केले त्याच्या ओरिजिनल टीममध्ये बऱ्यापैकी आमच्या टीममधली मुलंसुद्धा होती, त्यामुळे त्यांना बऱ्यापैकी माहिती स्किट्स कसे आहेत, काय काय आहेत.
ही जी तुमची टीम आहे ती किती लोकांची टीम आहे, ज्यामध्ये कुठून कुठून कोण कोण येतं आहे आणि प्रॅक्टिस करते? कारण का ऑब्व्हियसली कुठलाही नाटकाचा शो परफॉर्म करायचा म्हटलं की रिहर्सलचा वेळ द्यावे लागतात. सो हे सगळं आता सध्या रिहर्सल फेज चालू आहे, काय आठवणी, काय मजा मस्ती, काय चालू आहे?
मजा मस्ती म्हणजे ऍक्च्युली म्हणाल तर
म्हणजे काम होतंय की फक्त मजा मस्ती?
नाही, काम तर नक्कीच होतं, कारण शेवटी डेडिकेशन हे प्रत्येक थिएटर आर्टिस्टचं तेवढं असतंच, काम हे होतंच. पण ही गोष्ट अशी आहे ना स्किट की मुळात ही कॉमेडी आहे आणि त्याच्यात जर मजा मस्ती करायची झाली तर ती वेगळी करायला लागत नाही, ती होतेच की कोणीतरी चुकलं, कोणाचं तरी फंबल झालं, मग 5 मिनिटं रिहर्सल थांबणार, मग त्याच्यानंतर तो आर्टिस्ट त्याला परत तेच तेच आठवत राहणार.
तो काय तो शब्द तो डेल्या काय
डेली ज्याला आपण म्हणतो, डेली किंवा फंबल ज्याला आपण म्हणतो, ते होतच. म्हणजे असं नाही की नवोदित कलाकारांचं होतं, ते मोठ्या माणसांचं सुद्धा होतं. सो ती एक गंमत असते. ॲक्च्युअल टीम 25 जणांची आहे, ज्याच्यात सध्या मुंबई ठाण्यातले आहेत, नवी मुंबईमधले आहेत. त्याच्यानंतर मुलं आणि मुली दोन्ही आहेत. बेसिकली की फक्तच मुलं करतायत किंवा फक्तच मुली करतायत अशातला भाग नाही, कारण थिएटर ही बेसिकली जेंडर इक्वालिटी आहे असं मी तरी समजतो, की ज्यात मुलींना पण तेवढंच वेटेज असतं आणि मुलांना सुद्धा तेवढंच असतं. सो सध्या 25 जणांची टीम आहे. मेपासनं चालू झाले रिहर्सल, आता बघू पुढे.
सो मला जाणून घ्यायचं की मोरया इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंट हा जो तुमचा ग्रुप आहे तो कसा निर्माण झाला आणि आता त्याचे काही फ्युचर प्रोजेक्ट्स काय काय आहेत?
जेव्हा आम्ही कॉलेजला होतो, TYला असताना आमचं कॉलेज वगैरे झाल्यानंतर बऱ्यापैकी आमच्या थिएटर कमिटीमध्ये जेवढी मुलं होती तेवढ्यांना मनोरंजन क्षेत्रातच करिअर करायचं होतं. मग आम्ही विचार केला मग एकत्रच का नाही सुरुवात करावी. त्यातून मोरया इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंट हे चालू झालं. ज्याचं आधी म्हणजे SYला असताना आम्ही जी टीम फॉर्म केलेली त्याचं नाव मोरया थिएटर्स होतं. मग फक्त थिएटर्स किंवा नाटकापुरतं मर्यादित आम्हाला राहायचं नव्हतं. मग या बाकीच्या गोष्टीसुद्धा इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंट, मग याच्यामध्ये films, short films, stage show, entertainment show या सगळ्या गोष्टी येतात. फ्युचर प्रोजेक्टबद्दल पाहायला गेलं तर सध्या तरी बेसिकली आमचा फोकस हा हास्याविष्कारवर आहे. आणि त्यानंतर पुढील काळामध्ये आम्हाला काही स्किट्सचीच एक स्टेट लेवल स्पर्धा भरवायची आहे. म्हणजे जी आत्तापर्यंत बाहेर झाली स्किटच्या स्पर्धा ह्या युनिव्हर्सिटीला झाल्यात, then open झाल्यात, बाहेर झाल्यात. मुंबई ठाण्यामध्ये आत्तापर्यंत स्किटची स्टेट लेवलची स्पर्धा झाली आहे, ज्यातून महाराष्ट्रातून सगळे कलाकार येतील. कारण आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये असे बरेच कलाकार आहेत ज्यांना स्कोप मिळत नाही. सो आम्ही ठरवतो स्कोप आपण देऊयात. आम्ही आमच्यासाठी जसं प्लॅटफॉर्म तयार करतो तसं त्यांच्यासाठीही करूयात. आणि पुढचे प्रोजेक्ट्स बरेच असे प्लॅन आउट आहे, राज्यनाट्य स्पर्धा, व्यावसायिक प्रायोगिक नाटक, अशा बऱ्याच गोष्टी प्लॅन आउट आहेत. पण सध्या फोकस हास्याविष्कार पर्व 2 वर आहे.
बरं, अशी कोणती माणसं आहेत ज्यांच्याशिवाय हा जो इव्हेंट आहे तो तुम्हाला वाटतो तो संपन्न होणार नाहीये, त्यांच्याबद्दल आपल्याला काही बोलावं असं वाटत असेल तर?
आम्हाला साऊंड आणि लाईट्स जे प्रोव्हाइड करतायत 30 सेकंड्स मीडिया प्रायव्हेट लिमिटेडचे दीपेश मलबारी. Then आमचे जे काही पोस्टर्स वगैरे आहेत ते ज्या डिझाईन आमच्याच म्हणजे कॉलेजच्या ग्रुपमधली एक मुलगी आहे, तिची आई आहे अर्चना धारप म्हणून, त्या आमच्यासाठी डिझायनिंग करतात पोस्टर्सचं वगैरे, पॅम्पलेट्स, तिकिटांचं त्यांनी डिझाईन केलं आहे स्वतः आणि ते फ्री ऑफ कॉस्ट करतात, म्हणजे खूपच जास्त आहे. आणि अजून म्हणजे सर्वात मोठी मदत मी म्हणेन विनोददादा आणि बाबूदादा यांनी केली. त्यांच्या स्क्रिप्ट्स, त्यांचं डिरेक्शन मुळे हे सगळं करतोय.
यांच्या मटेरियलमुळे आपण.
आणि टीममध्ये असे बरेच पिलर्स आहेत, जसं नाव स्पेसिफिकली नाव घ्यायचं आमच्या दोघांव्यतिरिक्त आमची एक मेंबर आहे, मोर्याची मेंबर, कोर टीम जी आम्ही म्हणतो, त्यापैकी कल्पिता पावसकर, तिची आत्ता तब्येत बरी नाही आहे पण तरीसुद्धा ती खूप जोमाने कामं करते. रेणुका आहे, मयुरेश आहे, बरीच अशी जणं आहेत. म्हणजे मी तर म्हणे या 25 जणांमधला एकही जण जरी मागे पडला ना तरी कामं होणार नाही आहेत. 25च्या 25 जण जेव्हा उभे राहतात ना तेव्हा या फ्लोमध्ये कामं चालली आहेत आणि याचा मला खूप जास्त आनंद आहे. कारण सध्याच्या तरुण मुलांमध्ये हा इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं, चला मी हिरो होणार म्हणून जे येतात ना, ते आमच्या टीममध्ये लकीली कोणी नाही आहे याचा म्हणजे तो मनस्ताप नाही आहे डोक्याला. हां, मला हिरो बनवा, मला रोल पाहिजे असं नाही. जे काम पडेल ते मी करणार, पण मी नाटक करणार.
पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना तुम्ही आठवण करून द्या की आपला इव्हेंट कधी आहे, कुठे आहे.
हास्याविष्कार भाग 2 हा दिनांक 25 जून 2017ला गडकरी रंगायतनला आहे, सकाळी 11 वाजता. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रविवार आहे.
रविवारी कसं असतं नॉर्मली घरांमध्ये मेजवानी असते ना, छान जेवायची वगैरे. तुम्ही तुमची मेजवानी घेण्यापूर्वी आम्ही तुम्हाला हास्याची मेजवानी देऊ, कारण तो हास्याचा राजेशाही नजराणा आहे. आणि या नजराणाला भेट देण्यासाठी मराठी इंडस्ट्रीतले, नाट्यसृष्टीतले बरीच दिग्गज मंडळी येणार आहेत. I hope त्यांना ते आवडेल आणि तुम्ही सुद्धा या, तुम्हाला नक्की आवडेल याची गॅरंटी आहे. पाहायला या हास्याविष्कार पर्व 2.
गडकरी रंगायतनला 25 जूनला हा प्रयोग होणार आहे, सकाळी 11 वाजता. आठवणीने जाऊन बघा. सोबतच मोरया इव्हेंट्स अँड एंटरटेनमेंटच्या फेसबुक पेजला, यूट्यूब पेजला, इंस्टाग्राम पेजवरती जिथे जिथे ते आहेत तिथे त्यांना फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. Thank you so much तुम्ही गप्पा मारल्याबद्दल. तुमच्या दोघांशी गप्पा मारून खूप आनंद वाटला. I hope तुम्हालाही मजा आली असेल माझ्यासोबत गप्पा मारायला.
हो हो, खूप
नाटक बिटकच्या संपूर्ण टीमकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आम्ही तर आवर्जून येणार आहोत, तुम्ही पण या हास्याविष्कार 2ला. So thank you so much.
thank you.
Thank you.
चल.